ए ए ए म्हणते मा बापाला मा माझ्यासमोर झोपले नको म्हणते बारा महिने. ए का तुझ्या संग येऊन झोपत का?
का? तसं नाही म्हणत ते. बारा महिने झोपून राहायचं नाही म्हणजे बारा महिने रोज सकाळी उठायचं आणि सकाळी पूजापाठ झाली पाहिजे, सेवा सोडायची नाही अशी म्हणते.
हा बरोबर आहे. म्हणजे त्या भक्तीमध्ये गरकर आवाज म्हणते.
हो राहिली झोपाची गोष्ट.
हा हा
मी झोपीन बेडरूम मध्ये, मी झोपीन बेडरूम मध्ये, तुम्ही झोपत्या संडास मध्ये.
हा
का होते मग रातच्या कोण पाहिले येते आपल्या घरी नाही का?
हो त्या बापाच्याच घर हो ना. बरोबर आहे. हो हो बरोबर.
पोराच्या जीवासाठी करत लागत.
झोपीन संडासात.
ठीक आहे मा.
मालिके जोडीला पाय लागा.
मोराच्या पिसाचा झाडू हो हा. इकडे इकडे बाहेर.
मी तुला काय सांगितलं होतं?
मटण पण माझ्या बनवलं बनवलं.
मटण बनवलं काय? हे मटण घ्यायचं, हे दारू प्यायची आणि दोघांचं तगडेकर वर झोपायचं.
चल पार्टी करू चल.
चल लवकर.
काय सांगू बाई, आठ दिवस झाले माईच्या दर्ग्यामध्ये गेली होती. आठ दिवसापासून माझ्या मुलाची प्रकृती आता आराम झाली. माझ्या मुलाला आता बरं वाटत असेल. आवाज देऊन पाहते. बाळा रे माझ्या लाडक्या बाळा, शंकर बाळा रे बाळा, शंकर ए शंकर.
आई
काऊन मा
अजून तसेच वाटला तब्येत जास्त दुखू लावलं अजून हो ना, पोटात दुखत होता, आता अजून खालतं उतरत चालला.
कसं लागते मा? जास्त दुखत आहे. अरे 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 तव या शंकरचे बाबा, तव पोराची तब्येत अजून जास्त सिरियस झाली व
ऐ दुसरी माता मा पाहिजे तो अजून
का करायचं सांगा ना लवकर.
दुसरी माता पाहिजे ना
दहा गेले पाच राहिले बाय आता.
असं तरी पण रडू नको.
का व?
याच्यावर उपाय आहे.
हा
याच्यावर तू दुर्ग ते माता मा म्हणलीस, तुझा हा भोळेपणा आणि अज्ञानपणा आडाला.
हा कुठं जाऊन सांगा लवकर डॉक्टरकडे.
आता जाऊ आपण डॉक्टरकडे. हो आली ना रस्त्यावर, चल.
चला व चला चला कव चला डॉक्टरकडं. मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी, मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी.
मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी, मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी.
हो सावळा मुरारी माझा सावळा मुरारी, सावळा मुरारी माझा सावळा मुरारी, मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी, मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी.
सावळा मुरारी माझा सावळा मुरारी, सावळा मुरारी माझा सावळा मुरारी, मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी, मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी,
हो सावळा मुरारी माझा सावळा मुरारी, सावळा मुरारी माझा सावळा मुरारी, मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी, मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी.
ए मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी, मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी.
माय तर कोठा होत्याव
ह्या गाव हे गाव हो
का हा मग आता दवाखान्यात चालेल ना
दवाखान्यात. अरे सर मी पागल झालो का?
काऊन वा?
बरोबर आहे, इकडे माता माझ्यावर गेली, पन्नास हजार रुपये दिली, त्याने मी थांबवून गेलो.
हा
आता तू दवाखान्यात मी स्वतः चाल म्हणलो, पण मी चक्रावून गेलो लेखाचा. पण नाही, आपण दवाखान्याच्या जवळपास आलो.
हॅलो,
हो हो, रस्ता विसरलो असेल मी कदाचित.
हो का?
हो हो, हे आलं दवाखाना पाय नाही धर धरून नाही पोराचा छो अशी पागल नको सारखी बोलू.
डॉक्टर साहेबाला आवाज देऊन पाहा ना. हा ढोर डॉक्टरचा दवाखाना पोराचा हो का?
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब हो हो डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेबजी, डॉक्टर साहेब
चला, दवाखान्यामध्ये पेशंट आले वाटते, गेला पाहिजे. नमस्कार साहेब. नमस्कार जी.
नमस्कार जी. तुमच्याकडे बहुत आशेचा किरण घेऊन आलो मी.
काऊन जी, काय झालं?
माझ्या वडिलाची, माझ्या पोराची तब्येत बिघडलेली आहे, त्याला तुम्ही चेकअप करा साहेब.
आणले का बोलाले?
हो, अनगा रूपा
ठीक आहे, ठीक आहे, घेऊन ये. बापा, याची तब्येत तर बहु खालावली याची.
काय सांगू ते डॉक्टर साहेब, आठ दिवसापासून जेवणही नाही करत, काहीच नाही करत.
तरी आठ दिवसापासून तुम्ही डॉक्टरकडे नाही नेले तुम्ही याले?
निंबू पाणी पाजत होतो.
आठ दिवसापासून एवढा पोरगा खालावून गेला बाबा.
हो पाजे
श्वास घे बेटा, श्वास.
घे तोंडानं
तोंडान श्वास घे शंकर. मग चांगला राहत तर पॅन्ट फाडू फाडू येत, सगळी गल्ली तर उन्हात आहे.
याले तर खालपर्यंत लई ताप आहे बाबा.
हो जी हो, का सांगू जी, अजिबात जेवे नाही ना खावे नाही.
इंजेक्शन घे बेटा, कमरीले इंजेक्शन घे बेटा.
घे बाबा
नाही
बापरे,
अजी हा लहान पोराचा इंजेक्शन इंजेक्शन हो माणसाचा अजी?
नाही लहान पोराचा तो.
अरे तो मुलाचाच हो, दवाखाना कोणाचा हो?
पोराचा.
आता पोराचा. जशी बिमारी ठोकर
घे बेटा कमरेल घे.
एवढा मोठा इंजेक्शन
नाही लहानचा जा, लहान पोराचा तो.
हो का जी?
हो
बिमारी ठोकर आहे तर इंजेक्शन ठोकर राहते.
असं का? घे मा शंकर इंजेक्शन.
घे मा घे बापू.
घे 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 मग.
अबे लढू नको ना बे. ए रुपे, या दोषा दुधू देऊ ते हा लढून थांबल.
हा अवा चुपचाप राहा तुम्ही. जर चॉकलेट खाजो मग चॉकलेट देतो.
खामा
घे बेटा कमरेल घे बेटा.
अग चॉकलेट फेकते हा इंजेक्शनच्या नावानं.
अच्छा घे ना, भाचा घे, मा ठाका म्हणा घे खामा.
मग तो रोशन मामा डोनट घेऊन आणते.
तोंड तोंडानं तोंडानं खा, तोंडानं घे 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 मा खा, खाऊन घे मा.
खा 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 मग खा.
एकलीच्या एका खाऊन घे.
थांबाजी चॉकलेट खाऊ द्या महापोराले. मग इंजेक्शन घेते मा बापू इंजेक्शन घेते.
चॉकलेट खा बेटा, मग इंजेक्शन गोड लागते.
फेका तिकडं. कसा लागला? इकडे पाय, तिकडे नको पाहू, इकडे पाय. असा पावाचा, इकडे नाही पावाचा. हो एक चढाडा देईन का खाली.
सर
घे बेटा घे, कमरेल घे बेटा,
हा मारी दे. चांगला आहे तसं पॅन्ट पाडू फाडू घराला येतं तपलीत खेळतात.
हळूहळू सांग ना.
हा हळू ना ते घे लवकर.
घे बेटा घे घे.
त्या दिवशी घरी राय म्हणलो तिराचे लाडू चोरून चोरून नेलं तर दोस्ताला वाटलास.
हळू ना देतो बेटा घे.
या माझ्या भोसडीच्या चोरा
अहो धरा ना तुम्ही तरी.
तीन दिवस बोलल्या झोपतो मग.
अजी फोवा द्या जी, फोवा अजी फोवा द्या ना. कोटीच लावली.
त्याला इंजेक्शनच्या जागी चांगला मालिश करून घ्या.
हा
इंजेक्शनच्या ठिकाणी त्याला मालिश करा. साहेब त्याला बेडवर झोपा, तुम्ही माझ्याकडे या.
हो जी.
साहेब तुमच्या मुलाची तब्येत बहुत सिरियस आहे जी साहेब, त्याला अपेंडीचा त्रास आहे आणि याचा तुम्ही दोन दिवसामध्ये ऑपरेशन नाही केले तर हा मुलगा तुमच्या हातामध्ये नाही लागणार.
हा कशी बाबाजी? अच्छा. हा नाही, असे बोलू नका.
साहेब मला जेवढं समजते मी तेवढंच सांगत आहे. तर एक काम करा, तुम्ही पैशाचं अरेंजमेंट करा, मी ऑपरेशनची तयारी करतो. ठीक आहे?
ठीक आहे बाबाजी. रुपा,
काय मग काय म्हणाले डॉक्टर?
डॉक्टरने डॉक्टरने तपासलं, डॉक्टर म्हणे तुमच्या मुलाला अपेंडिक्स झाला आणि त्यासाठी पन्नास हजार रुपयाचा खर्च आहे.
हा पन्नास हजार रुपये होते तर मायच्या दर्ग्यात दिले व.
बरं, आता ह्या दुःखामध्ये ते दुखू नका सांगू.
जवळ काहीच नाही.
आणि परत डॉक्टर हे म्हणाले तर तुम्ही दोन दिवसात समजा ते पन्नास हजार रुपये जमवले नाही तर तुमचा मुलगा तुमच्या हातात लागणार नाही.
काय? हा नाही नाही वा.
तुम्ही काही करा, कसंही करा, माझ्या मुलाचा जीव वाचवा, माझ्या मुलाचा जीव वाचवा.
हा
नाही, एक काम करा, तुम्ही आपल्या बहिणीच्या इथं जा,
काय करू मला समजून नाही राहिलं. अरे बरोबर बरोबर बरोबर
तिथून पन्नास हजार रुपये लवकरात लवकर घेऊन यावं.
शाबास. अरे थांब थांब, रडलं बंद कर, बंद कर बंद कर बंद कर बंद कर. पन्नास हजार पन्नास हजार नको, दोन लाख रुपये सांग तरी माय पण देणार आहे. आता तुझ्याही डोळ्यामध्ये पाणी आणून देऊ देऊ नको आणि मी रडणार नाही. आता जातो, दोन दिवसात नाही लगेच जातो तुझ्या घरी. तो टेन्शन नको, तू मुलाकडे लक्ष ठेव, मुलाकडे तू लक्ष ठेव. बिलकुल. माझ्या बहिणीची माझ्या घरवालीने आठवण काढली, पन्नास हजार काजी दोन लाख रुपये आणतो. लांजर गुरुजी कालाबळ गाडी चला जाऊ. आधार दे दिनाला हा भक्त द्वारी आला, सांभाळले कराला गाईच्या वासराला, सांभाळले कराला गाईच्या वासराला.
आधार दे दिनाला, हा भक्त द्वारी आला, सांभाळ लेकराला, गाईच्या वासराला, सांभाळ लेकराला, गाईच्या वासराला,
आधार दे दिनाला हा भक्त द्वारी आला, सांभाळले कराला गाईच्या वासराला, सांभाळले कराला गाईच्या वासराला.
सांभाळ लेकराला, गाईच्या वासराला, सांभाळ लेकराला, गाईच्या वासराला.
माझ्या बहिणीचं घर आलं, दुरून पाहतो तर किती सुंदर बगीचा, बसली आहे बिचारी माझी माऊली, मस्त एसी डीसी मध्ये बसली, हवा घेत आहे. ते माझी बहीण आहे. आवाज देतो, बाई बाई म्हटलं माझे लाडाचे बाई बाई ग बाई हो हो. अरे घरी आहे का म्हटलं माझे बाई बाई ग बाई.
माझ्या भावाचा आवाज राहिला, पण मी आताच आठ दिवसात झाले माझ्या भावाच्या घरी गेली, असं अचानक माझा दादा माझ्या घराकडे कसा काय आला? जाऊन बघते घराच्या बाहेर काय झालं ते. दादा, ए दादा, काय झालं?
अरे मा, तू किती खुश आहेस मा, तुझ्याकडे पाहिलं का नाही, मी जेवलो नाही तरी माझं पोट भरून जाते, दही भात खाल्ल्यासारखं वाटते मला.
पण तू हो, पण मला सांग, मी आताच आठ दिवस झाले घरी आली होती, तू आज कसं काय येणं केलंस माझ्याकडे?
हो हो, मी एका कामासाठी आलो बाई.
कोणत्या?
असं एवढं महत्वाचं काम आहे.
हा
तुझ्या भाच्याची तब्येत बिघडलेली आहे, ऐकून घे पहिले.
हा
तू रडू नको, मला नको रडू मा. तुझ्या भाच्याची प्रकृती बिघडली, डॉक्टर म्हणे दोन दिवसात पन्नास हजार रुपये जर मिळाले नाही तर तुझा भाचा माझा पोरगा या जगात राहणार नाही म्हणे.
हा नाही ए दादा, अरे आताच आठ दिवस झाले घरी आली होती. माझा शंकर म्हणे अक्का नको जाऊ ना, अक्का नको जाऊ ना.
बरोबर.
चांगला हसता खेळता होता, आठ दिवसात काय रे माझ्या राज सोन्यावर अशी परिस्थिती आली रे दादा. ए दादा,
आणि मी तुझ्याकडे आशा घेऊन आलो, मला पन्नास हजार रुपयाची अत्यंत गरज आहे आणि ते तुझ्याकडून माझी पूर्ती होणार हे मला कळतं, नाही तर माझ्या मुलाचा जीव गेला.
दादा, ए दादा, अरे तू कधी नव्हता माझ्या घरी आलास, आज अचानक अचानक माझ्या घरी आलास. तुझ्या मुलाची तब्येत खराब आहे, तुला वाटलं माझी बहीण खूप श्रीमंत आहे आणि माझ्या मुलाचा जीव फक्त माझी बहीणच वाचवू शकते. पण दादा, तुला आजपर्यंत मी कधी माझं दुःख सांगितलं काय रे?
सांगायचे नसतात मा दुःख.
मी कधीच सांगितलं नाही दादा. पण आता अशी वेळ आली की मला तुला सगळंच सांगावं लागेल दादा. दादा, तो माणूस एक रुपया तुला देणार नाही रे, मला माहित आहे तो माणूस कसा आहे ते. अरे दादा, तुला वाटलं माझी बहीण एवढी श्रीमंत सुंदर आहे, पाहायला का चांगल्या घरी जायला पाहिजे. अरे एक चांगला मुलगा बघितलास, त्या मुलाला माझं लग्न करून दिलं दादा, पण त्या श्रीमंती माझ्या कोण्या कामाची नाही आहे रे. अरे त्या घरात माझी एका मोलकरणीपेक्षाही बेकार गत आहे रे दादा, बेकार गत आहे. आणि तू कोणत्या अपेक्षेने माझ्याकडे आलास रे दादा? तो माणूस एक रुपया देणार नाही, तुला सांगते दादा, नाही देणार,
नाही नाही असंही नाही मा, कधी कधी दगडाला सुद्धा पाजार फुटते, दगडाला सुद्धा पाजार फुटते म्हणतात. हा मोबाईल घे, मी नंबर डायल केला माझ्या, तू लाव आणि बोलून घे, लाव मा लाव.
नाही देणार रे दादा, नाही देणार नाही.
अरे देतील देतील, लाव लाव, फोन लाव पाय मा, देतील. कसे पैसे नाही देतील का?
हॅलो,
कशाला फोन केलीस?
अहो माझा भाऊ आलाय घरी.
तुला सांगितलं ना ऑफिसमध्ये फोन नाही करायचा म्हणून,
अहो मी तुम्हाला आजपर्यंत कधी फोन केला का?
आज कशाला केलीस?
का? अहो माझा भाऊ माझ्या घरी आला.
मग त्याला का पाय धुवायला पाणी नेऊन देऊ का मी?
अहो माझा भाऊ तुमच्या मानाचा भुकेला नाही आहे.
मग तो आला का नाही भिकारी माझ्या घरी?
अहो माझा भाऊ भिकारी असेल पण स्वाभिमानी आहे. माझ्या भाताची तब्येत एवढी सिरियस आहे.
मी काय डॉक्टर आहे का?
तुम्ही डॉक्टर नाही आहे, पण डॉक्टरांनी सांगितलं की दोन दिवसात जर त्याचं ऑपरेशन झालं नाही तर तो मरून जाईल म्हणे.
मग मारू दे ना.
अहो माझ्या भावाला पन्नास हजार रुपयाची मदत करावं, तुमच्या पाया लागते.
किती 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 किती?
अहो पन्नास हजार रुपये.
पाहिलं का त्यांना कधी भिकाऱ्यानं?
माझा भाऊ भिकारी असेल पण त्याच्या मुलाचा जीव वाचेल तरी भीक मागून तुमचे पैसे देईल.
अगं नाही पैसे ठेव बोल.
अहो द्या ना,
आणि तो जर घरी आला त्याला जर तू काय दिली मग पाहतो मी कॅमेऱ्याने सांगतो तुला शान पण ठेव बोल, ठेव लवकर.
अहो द्या.
म्हणलो का नाही पैसे पैसे देतील म्हणालो का नाही? रडू नको
अरे रडू नाही तर काय करू रे दादा? पैसे देतील. अरे एखाद्या दगडाला पाचर फुटेल पण त्या माणसाला पाचर नाही फुटत रे दादा. तुझा भाचा मेला तर मरू दे, मला काय करायचं आहे म्हणते. त्या भिकाऱ्याला मी पाच रुपये सुद्धा देणार नाही म्हणते. सांग ना रे दादा, काय करू मी, सांग ना रे.
बाई. आठ दिवस झाले मी इकडे तिकडे भटकत आहो, मुलाची तब्येत बरोबर नाही, मी एवढा भुकेनं व्याकुळ झालो, मला दोन घास अन्न तरी मिळेल का माझ्या जेवणाचं?
हे दादा, मला लहानपणीच तुला का नाही मारून टाकलास रे दादा? अरे बहिणीचा तुने एवढा सांभाळ केलास, आपल्याला आई वडील नव्हते दादा, तरी मला आई वडिलाची तुने माया दिला. अरे स्वतः उपाशी राहिलास पण मला पोटभर जेवण दिलास दादा. कधी मला वाटू दिलास नाही स्वतः उपाशी राहायचा. आणि आज तुझी अभागी बाई तुला घासभर जेवण नाही देऊ शकत रे दादा. अरे त्या घरात मला स्वतः जेवायची पोटभर जेवायची मुभा नाही, तुला काय जेवण देऊ रे? तो माणूस म्हणते आपल्या भावाला काय दिलीस घरात तर तुला घराच्या बाहेर काढून म्हणते. माझी काय परिस्थिती आहे देवा. अरे माणूस भिकाऱ्याला भीक देते रे, मी माझ्या भावाला घासभर जेवण देऊ शकत नाही. माझा कसला गुन्हा ज्याची सजा भोगते मी, माझा कसला गुन्हा ज्याची सजा भोगते मी, मी रे निष्पाप देवा तुला न्याय मागते मी, मी रे निष्पाप देवा तुला न्याय मागते मी.
माझा कसला गुन्हा ज्याची सजा भोगते मी, मी रे निष्पाप देवा तुला न्याय मागते मी, मी रे निष्पाप देवा तुला न्याय मागते मी.
माझा कसला गुन्हा, माझा कसला गुन्हा, ज्याची सजा भोगते मी. मी रे निष्पाप देवा तुला न्याय मागते मी. मी रे निष्पाप देवा तुला न्याय मागते.
न्याय मागते मी. रे निष्पाप देवा तुला न्याय मागते.
सांग ना दादा.
नको रडू मा, नको रडू. आणि तू मला असं सांगू नको. माझ्या मुलाची तिकडे प्रकृती वाढली आणि तुझं रडणं ऐकून मी हृदयविकारानं मरू शकतो. माझे मार रडू नको, नको रडू मा.
नाही रे, असा नको.
तुझ्या घरा घरात जा, जा, जा.
दादा, ए दादा, तू काही कर पण शंकरला
हो अगं मी कसंही करीन पण तुझा भाषा मरू देणार नाही, मी मरू देणार नाही. जा तू, तू घरात जा, जा मा, जा घरात जा, जा जा घरात जा.
काय सांगू देवा, सकाळची संध्याकाळ झाली तरी अजूनपर्यंत यांचा पाय नाही. मुलगा खाटल्यावरच्या खाटल्यावर पडून आहे देवा. अरे कुठे चुकली रे बे, कितीतरी दगड धोंड पुजले, कितीतरी कोंबड्या बकऱ्याच्या दावरी दिल्या रे, कितीतरी सेवा केली देवा. हे काही देवाला दया नाही आली का माझी, माझ्या मुलाची? तुळशी माळ ही श्वासाची तुटे धाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासाची तुटे धाव विठ्ठला.
तुळशी माळ ही श्वासाची तुटे धाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासाची तुटे धाव विठ्ठला.
जीव झाला कासा विसरूप धाव विठ्ठला. जीव झाला कासा विसरूप धाव विठ्ठला.
जीव झाला कासा रूप धाव विठ्ठला. जीव झाला कासा रूप धाव विठ्ठला.
पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासाची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासा विसरूप धाव विठ्ठला.
तुळशी माळ ही श्वासाची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासा
काय झालं रे? काय झालं रे?
माझ्या डोळ्या माझ्या डोळ्यात दिसून आलाय.
माझ्याकडे पाय रे, माझ्याकडे पाय मा माझ्या सोन्या.
आई माझ्या डोळ्यात दिसून आला हो.
काय झालं?
मी जातो.
नाही मा नाही, असं नको बोलू.
आई
अरे असं नको बोलू रे. शंकर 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 ना. अरे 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 ईश्वरा परमेश्वरा का काय चुकलं माझ्या हातानं देवा.
अरे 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 ईश्वरा परमेश्वरा रे, काय चुकलं माझ्या हातानं रे देवा.
शंकर माझ्या एकलीच्या एका लालाच्या लेका गा माझ्या गाईच्या वासरा बाळा
काय चुकलं माझ्या हातानं रे देवा.
एका दिवसाच्या गाय जन्माचा गेला रे कोण्या वनात जाईना कोठे पाहिन गा माझ्या हरणीच्या पाडचा बाळा.
कोठे पाहिना रे माझ्या हरणीच्या बाळा रे बाळा.
हव शेवटची आंघोळ माझ्या बाळा अगा करुणिया देते. अगा शेवटची आंघोळ माझ्या बाळा अगा करुनिया देते.
बाळा करुनिया देतो शेवटची आंघोळ माझ्या बाळा करुनिया देतो.
शेवटचं बरवण माझ्या बाळा गा, अगा शेवटचं बरवण माझ्या बाळा, अगा करुनिया देते. शेवटचं बरवण माझ्या बाळा रे, अगा करुनिया देते.
शेवटचं बोलवण माझ्या देतो, शेवटचं बोलवण माझ्या बाळा रे करुनिया देतो.
या माझ्या आसवाना मी आवरू कशी, या माझ्या आसवाना मी आवरू कशी.
या माझ्या सवाना मी आवरू कशी,
या माझ्या
सवाना मी आवरू कशी.
ओहो मरताना पाहिले तुला, मरताना पाहिले तुला, मी सावरू कशी. या माझ्या आसवाना मी आवरू कशी, या माझ्या आसवाना मी आवरू कशी.
मरताना पाहिले तुला, मरताना पाहिले तुला मी सावरू कशी, या माझ्या सवाना मी आवरू कशी, या माझ्या सवाना मी आवरू कशी.
तर बघितलं माझे माय बापू. ए बाई, काऊन रडतायस मा?
अगं माझा मुलगा मरण पावला ग.
हो का?
हो
का झालं झालं संपलं. काऊन मरण पावला मा?
काय सांगू बाई, वैदवाल्याचा असेल म्हणून त्याला वैदवाल्याकडे घेऊन गेली ग, पण त्याची तब्येत खराब होते आणि डॉक्टरचा दोष होता ग, म्हणून माझा मुलगा मरण.
चांगले धंदे केले, असेच करत जा.
म्हणून तुम्हा सगळ्यांना बसलेल्या माझ्या प्रेक्षक मापांना हेच सांगायचं या प्लाटिंगमधून. पहा, त्या मुलाला होता तो मुलगा गेला वडाच्या, लहानसा मुलगा होता त्याला काय समजत नाही, तो गेला वडाच्या झाडामध्ये खेळायला. त्याची आई म्हणते वडामध्ये गेला, पोट दुखलं तर कवड्या झोंबला. मला सांगा कोणता कवड्या झोंबल? मेलेला माणूस जिवंत होते का? अरे मेलेला माणूस जर जिवंत झाला असता तर आपलं जीवन किडो माक किडा माकोड्यासारखं झालं असतं. या धर्तीवर आपल्याला उभं राहायची सुद्धा मुभा नसती, समजलं काय? तर म्हणून म्हणायचं आहे की अशा ढोंगी साधू संतांच्या आहारी जाऊ नका. नवरा म्हणे डॉक्टरकडे जाऊन आणि बाई म्हणे देवीकडे जाऊन, ते बाई या गावात पाच दिवस, त्या बा गावात पाच दिवस, असे ते भगवे कपडे धारून इकडे तिकडे पाच पाच दिवस राहायची. मास्तर लोकांकडून पैसे लुटायचे, मार तीर्थ भरून द्यायचे, कुठचं सेव कुठचं गंध पाणी आणायचं, तीर्थ भरून द्यायचं, काही खायला द्यायचं, राख रांगोळी, आणि पुन्हा तब्येत जास्त करायची. या बाईला सांगितलंय, बाई काही ऐकली नाही. ऐकली असती तर तिचा मुलगाचा मरणागती गेला नसता. माझे माय बाप हो, अशा अंधश्रद्धेला बळी पडू नका. एवढे एवढे डॉक्टर निघालेले आहेत, M B B S M D surgeon doctor निघालेले आहेत. डॉक्टरांचा सल्ला घ्या, डॉक्टरांकडे जा, पोट दुखल, हात दुखल, काही विचारलं वाटलं तर तुम्ही पहिले डॉक्टरांचा सल्ला घ्या. डॉक्टरचा आपला देव आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे, तीर्थामध्ये पाणी पाणी, पाण्यामध्ये घाणी घाणी, तीर्थामध्ये पाणी पाणी, पाण्यामध्ये घाणी घाणी, असा.